कालपासून ज्याची सर्वाधिक चर्चा आहे त्या akshay shinde encounter प्रकरणाच्या बातम्यांकडे. पोस्टमार्टम नंतर म्हणजे शवविच्छेदनानंतर अक्षय शिंदेचा मृतदेह घेऊन mumbra police कळव्याकडे रवाना झालेत. कळव्यातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात मृतदेह नेल्यानंतर तिथून तो कुटुंबियांना सुपूर्द केला जाणार आहे. दरम्यान या एन्काउंटर प्रकरणाचा तपास आता सीबीआय करणार आहे. यासाठी सीबीआयचं पथक मुंब्र्यात दाखल झालंय. सीआयडीचे अधीक्षक या प्रकरणाच्या तपासाचे प्रमुख आहेत. फॉरेन्सिक टीमनं घटनास्थळी जाऊन संपूर्ण परिसराची पाहणी केली होती. त्यानंतर आता फॉरेन्सिक टीमकडून आढावा घेतल्यानंतर सीबीआयच्या पथकाकडून पुढील तपास सुरू करण्यात आला आहे. तीन दृश्य आपण पाहतोय. अक्षय शिंदेचं पोस्टमॉर्टम झाल्यानंतर आता त्याचा मृतदेह आणण्यात येतोय. फॉरेन्सिक टीमकडून आढावा घेण्यात येतोय आणि सीबीआयकडून याचा तपास होणार आहे. akshay shinde हा बदलापूर शालेय विद्यार्थिनी अत्याचार प्रकरणातला प्रमुख आरोपी होता आणि त्याचा काल एन्काउंटर झाला.